नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे माझ्या Shree Swami या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एक दिवसाचे गुरुचरित्र पारायण कसे करावे हा बऱ्याच जणींना पडलेला प्रश्न आहे. आपल्या काही ताईंना वेळ नसतो, ज्या वर्किंग वुमन आहेत आणि त्यांना दत्त महाराजांची सेवा करण्याची खूप मनापासून इच्छा असते किंवा गुरुचरित्र पारायणाची खूप त्यांना हौस असते की आपण करावं, पण तितका वेळ त्यांच्याकडे नसतो किंवा घरामध्ये लहान मुलं असतात किंवा ज्या आजारी असतात त्यांना इतका वेळ बसणं शक्य होत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठीच आज मी एक दिवसाचं पारायण कसं करायचं याविषयी माहिती सांगणार आहे. तर अशा भक्तांनी एक दिवसाचं पारायण केले तर चालेल का किंवा कशा पद्धतीने करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर दिंडोरी प्रणित ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की स्वतःसाठी एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण करू नये, तर ते देशहितासाठी किंवा राष्ट्रहितासाठीच एक दिवसाचं पारायण केलं जातं, स्वतःसाठी ते करत नाही. पण किंवा काही गोष्टी खूप क्रिटिकल असतात, जसं एखाद्याची तब्येत खूप जास्त बिघडलेली असते, लास्ट स्टेजला असतात, मग अशा घरांमध्ये एक दिवसाचं पारायण केलं जातं. तरी पण मी अजूनपर्यंत तर नाही ऐकलेलं एक दिवसाचं पारायण, ते फक्त केंद्रामध्ये किंवा सामुदायिक ठिकाणीच गुरुचरित्राचं एक दिवसाचं पारायण केलं जातं. पण आजकाल धावपळीच्या जीवनामध्ये किंवा जे वर्किंग वुमन असतात किंवा जे जेंट्स असतात ज्यांना वेळ नसतो, दिवसभर ते कामामध्ये बिझी असतात, 3 दिवसाचं पारायण पण त्यांना शक्य होत नाही. त्यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे की एक दिवसाचं पारायण कसं करायचे, त्याचे काय नियम पाळायचे, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, एक दिवसात कमीत कमी तुम्ही 1 तास जरी काढलात ना, तुम्हाला पूर्ण गुरुचरित्र पारायणाचं फळ इथं मिळणार आहे. जो गुरुचरित्राचा मेन ग्रंथ आहे, मोठा ग्रंथ दिंडोरी प्रणित, त्याच्यामध्ये 53 अध्याय आहेत. त्याचं एक दिवसाचं पारायण तर कुणाकडूनही शक्य नाही आहे, कारण की 53 अध्याय आहेत आणि तो ग्रंथ खूप मोठा आहे. त्याचं एक दिवसाचं पारायण जरी म्हटलं तर एक दिवसाचं पारायण करायला 2.5 ते 3 तास लागतात. म्हणजे पहिल्या दिवशी त्याचे 1 ते 9 अध्याय वाचतात. 1 ते 9 अध्याय वाचायला 2.5 ते 3 तास एक दिवसाला लागतात. तर विचार करा 7 दिवसाचे किती तास होतात.
7 त्रिक 21, 21 तास होतात. आणि एक दिवस जर आपल्याला त्या ग्रंथाचं पारायण करायचं म्हटलं तर 21 तास बसणं कुणाकडूनच शक्य नाही आहे. त्याच्यामुळे मोठ्या ग्रंथाचं पारायण आपल्याकडून होणार नाही. तर त्यासाठीच बघा, इथं मी दुसऱ्या ग्रंथाचं तुम्हाला माहिती सांगते. हा पण दत्त महाराजांचाच ग्रंथ आहे. तो ग्रंथ म्हणजे सप्तशती गुरुचरित्र. या ग्रंथाचं पारायण आपण करू शकतो. सप्तशती गुरुचरित्र हा 700 ओव्यांचा ग्रंथ आहे. यामध्ये फक्त 700 ओव्या आहेत आणि याचं पारायण केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्यफळ तुम्हाला इथं मिळणार आहे. या सप्तशती गुरुचरित्रामध्ये 51 अध्याय आहेत आणि ते पण खूप छोटे छोटे आहेत. हा सप्तशती ग्रंथ वाचण्यासाठी फक्त 2 ते 2.5 तास लागतात. शेवटी तुमच्या वाचण्याचा स्पीडवर ते अवलंबून असतं. तुम्ही जर स्पीडने वाचलं तर 2 तासाच्या अगोदर पण तुमचं पारायण पूर्ण होईल आणि तुमचा स्पीड जर स्लो असेल तर 20-25 मिनटं समजा जास्त लागतील. ज्यांची खरंच मनापासून इच्छा आहे गुरुचरित्र पारायणाची, त्यांच्यासाठी ही एक खरंच सुवर्ण संधी आहे. आणि ते त्यांच्या वर्किंग टाईममधून एक दिवस किंवा 2 तास तर आरामशीर काढू शकतात आणि आपला गुरुचरित्र पारायणाचं पुण्यफळ ते मिळवू शकतात. हा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही केंद्रात मिळणार नाही, तर तो जिथं देवाचे पुस्तकं मिळतात किंवा जे पूजा साहित्याचे दुकानं असतात त्यांच्यामध्ये हा ग्रंथ तुम्हाला मिळून जाईल. आता या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, तर तुम्हाला हा ग्रंथ एकच जागेवर बसून करायचा आहे. पारायण करताना कधीही मध्ये उठायचं नाही. कोणतीही पूजा मांडायची याला गरज नसते. फक्त तुमच्या देवाऱ्यासमोर दिवा, धूप, अगरबत्ती लावून मग पारायणाला सुरुवात करायची आहे. कोणत्याही देवाची पूजा किंवा पारायण करताना दिवा सर्वात पहिले दिवा प्रज्वलित करायचा असतो. आपलं पारायण जितका वेळ चालेल तितका वेळ तो दिवा प्रज्वलित पाहिजे घरामध्ये. तितकं म्हणजे 2 किंवा 3 तास चालेल इतकं त्याच्यामध्ये पुरेसं तेल किंवा तूप तुम्ही त्यात भरायचं आहे. आणि एक आसन घ्यायचं आहे आपल्याला, त्या आसनावर बसूनच पारायण करायचं आहे. आणि पारायण करताना कधीही उठायचं नसतं आणि मध्येही कोणाशी बोलायचं नसतं.
पारायणात कधीही खंड पडू देऊ नये किंवा बोलू नये. या सप्तशती ग्रंथाचे संकल्पयुक्त 10 पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. यामुळे तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण होते. या ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्याला गीतेचा 15वा अध्याय वाचल्याचे पुण्य मिळते. त्यामुळे हा ग्रंथ खूप विशेष आणि दुर्मिळ असा ग्रंथ आहे. हे पारायण तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत करू शकता. जसं आपण मेन गुरुचरित्र वाचतो त्याच पद्धतीचे नियम याला पण लागू होतात. फक्त दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान हे पारायण करायचं नाही आहे, कारण की हा पण ग्रंथ आहे जो दत्तगुरूंचाच आहे आणि ती दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे 12 ते 12:30 या वेळेमध्ये पारायण करायचं नाही आहे. ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं आहे त्या दिवसापुरतं तरी. नॉनव्हेज नाही खायचं आहे, तुम्ही पण खाऊ नका आणि तुमच्या कुटुंबातील कोणीच त्या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही आहे किंवा दुसऱ्यांना पण तुम्ही बनवून द्यायचं नाही आहे. परान्न खायचं नाही आहे, बाहेर जाऊन खायचं नाही किंवा दुसऱ्याच्या घरचं आलेलं अन्न तुम्हाला ग्रहण करायचं नाही आहे. आणि जमिनीवर झोपायचं आहे त्या दिवसापुरतं तरी. घोंगडी टाकून किंवा चटई टाकून तुम्ही झोपू शकता किंवा तुम्हाला जर खाली झोप लागत नसेल तर ज्या बेडवर तुम्ही झोपतात ती गादी खाली टाकून त्या गादीवर तुम्ही झोपू शकतात. आणि जेवणामध्ये त्या दिवशी कांदा लसूणचा वापर करायचा नाही आहे. बाकी कुटुंबातील सदस्यांनी कांदा लसूणचं जेवण केलं तर चालेल, पण जो तुम्ही वाचत असाल तर तुमच्या जेवणामध्ये कांदा लसूणचा वापर नाही करायचा आहे. आणि आपल्या नेहमीप्रमाणे जसं पारायण पूर्ण झाल्यावर आपण जेही खाऊ तोच नैवेद्य देवाला पण दाखवायचा आहे आणि स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची आरती करायची आहे आणि अशा पद्धतीने उद्यापन करायचं आहे. आणि हे नियम म्हणजे काही इतके खूप विशेष नियम नाही, हे तर आपण रोजही वापरतो. असंही आपण दैनंदिन जीवनात सोमवार असला की आपण नॉनव्हेज खात नाही किंवा काही एकादशी असली, चतुर्थी असली त्या दिवशी आपण हे नियम पाळतोच. त्यामुळे नियम म्हणजे काय खूप विशेष गोष्ट असते बुवा असा काही प्रकार नाही आहे. आपण दैनंदिन जीवनातही नियम धरूनच चालत असतो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.